नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर शासन निर्णय GR, महाराष्ट्र शासन निर्णय, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अनुकंपा धोरणाबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित GR दिनांक 22 डिसेंबर 2023. हे बातमीचे हेडिंग असून खालील हेडिंग पहा. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अनुकंपा धोरणाबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आला. तर हा काय संदर्भाने करण्यात आला त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया आपण. तर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अनुकंपा धोरणाबाबत उच्च व तंत्र विभागाकडून दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर अधीनस्थ कृषी विद्यापीठे, अनुदानित शासकीय महाविद्यालय, तंत्र शिक्षण संचालनालय, कला संचालनालय यांच्या नियंत्रणाखाली अशासकीय अनुदानित महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण लोणेरे, COEP तंत्रज्ञान विद्यापीठ, लक्ष्मीनारायण अभिनव तंत्र विद्यापीठ नागपूर, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, अनुदानित अभिमत विद्यालय विद्यापीठ यामधील शासनमान्य पदावर कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्ती योजना लागू करण्याकरिता सर्वसमावेशक आदेश निर्मित करण्यात आले आहेत. तसेच सदर शैक्षणिक संस्थांमधील कर्मचाऱ्यांना अनुकंपा धोरण लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि विचाराधीन असल्यामुळे उपरोक्तपणे सांगितलेल्या सर्व या विद्यापीठातील कर्मचाऱ्यांना अनुकंपा धोरण लागू करण्याच्या संबंधित शासन निर्णयात अधिकृत तरतुदी करण्यात आल्या आहे. यामध्ये अकृषी विद्यापीठ, अनुदानित अशासकीय महाविद्यालय, तंत्र शिक्षण व कला शिक्षण यांच्या नियंत्रणाखाली अशासकीय अनुदानित विद्यालय संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र शिक्षण विद्यापीठ लोणेरे, COEP तंत्रज्ञान विद्यापीठ, लक्ष्मीनारायण विद्यापीठ यामधील शासन मान्य गट अ ते गट ड मधील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्ती देण्याच्या संदर्भात सदर शासन निर्णयाच्या अधीन राहून तरतुदीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. कोविडच्या पार्श्वभूमीवर गट अ, गट ब मधील कर्मचाऱ्यांच्या सदर योजनेचा लाभ 1 जानेवारी 2000 पासून अनुदेय करण्यात येत आहे. अशा दिवंगत कर्मचाऱ्याच्या पात्र कुटुंबियासाठी अर्ज करण्याची सदर मुदत शासन निर्णयाच्या दिनांकापासून 1 वर्षापर्यंत असणार आहे. या संदर्भात दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून सदर GR हा डाउनलोड करण्यासाठी आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्याची लिंक देणार आहोत. तेथून आपण ती लिंक डाउनलोड करून PDF सुद्धा घेऊ शकता. आपणास मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.